बीड लोकसभा मतदारसंघाचे खासदार बजरंग सोनवणेंचं होम ग्राउंड आणि राष्ट्रवादीचा बालेकिल्ला म्हणजे आंबेजोगाई केज मतदारसंघ. काही काळ तो भाजपकडेही राहिलाय, पण आता लोकसभेप्रमाणे केज विधानसभा देखील सोनवणे राष्ट्रवादीकडे पुन्हा खेचून आणतील का? मुंदडांची आमदारकी धोक्यात आहे का? इथली जातीय समीकरणं किती महत्वाची असतील आणि मराठा आरक्षणाचा मुद्दा चालेल का? हे सगळंच या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बोलूयात. नमस्कार, मी संजना, tod मराठीच्या आखाडा विधानसभेचा या स्पेशल सिरीज मध्ये आपलं स्वागत. केज विधानसभा मतदारसंघामध्ये आंबेजोगाई आणि केज या दोन मोठ्या शहरांचा समावेश होतो. एकोणीसशे अठ्ठ्याहत्तर पासून हा मतदारसंघ अनुसूचित जातीसाठी राखीव आहे. राष्ट्रवादीच्या नेत्या विमलाताई मुंदडा यांनी या मतदारसंघावर तीस वर्ष निर्विवादपणे वर्चस्व केले. राष्ट्रवादी काँग्रेसकडून त्या एकमेव महिला मंत्री होत्या. त्याच मुंदडांच्या सूनबाई नमिता मुंदडा सध्या केज आंबेजोगाईच्या आमदार आहेत. आंबेजोगाई केज हा जिल्हा व्हावा अशी मागणी अनेकदा केली जाते. प्रत्येक निवडणुकीत हा मुद्दा येतो आणि निवडणुका झाल्या की तो विरून जातो. दोन हजार नऊ ला राष्ट्रवादीच्या विमलाताई मुंदडा यांच्या विरोधात भाजपच्या व्यंकटराव नेटके अशी लढत झाली होती. त्यावेळी मुंदडा विजयी झाल्या. दोन हजार बारा साली डॉक्टर विमल मुंदडा यांचं अकाली निधन झालं. त्यामुळे दोन हजार बारा साली झालेल्या पोटनिवडणुकीत राष्ट्रवादी पक्षाचे पृथ्वीराज साठे यांना पंच्याऐंशी हजार सातशे पन्नास तर भाजपच्या संगीता ठोंबरे यांना सत्याहत्तर हजार चारशे चव्वेचाळीस अशी मतं मिळाली आणि साठे हे आमदार झाले. तर दोन हजार चौदाच्या मोदी लाटेत राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या ताब्यात असलेला हा मतदारसंघ भाजपच्या ताब्यात आला. भाजपच्या संगीता ठोंबरे यांना त्यावेळी एक लाख सहा हजार आठशे चौऱ्याण्णव तर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या विमलताई मुंदडा यांच्या सून नमिता मुंदडा यांना चौसष्ट हजार एकशे तेरा मतं मिळाली. दोन हजार एकोणीस ला मात्र नमिता मुंदडा यांनी भाजपात प्रवेश केला आणि भाजपानं त्यांना उमेदवारी दिली. यावेळी ठोंबरेंना डावलण्यात आलं. दोन हजार एकोणीस ला राष्ट्रवादीच्या पृथ्वीराज साठे यांचा मुंदडा यांनी पराभव केला होता. मुंदडा यांना एक लाख चाळीस हजार मतं मिळाली होती तर साठे यांना नव्वद हजार मतं मिळाली. आता बघा, युतीच्या नियमानुसार हा मतदारसंघ भाजपला सुटेल आणि मुंदडांनाच पुन्हा उमेदवारी मिळण्याची दाट शक्यता आहे. हा मतदारसंघ राष्ट्रवादीचा बालेकिल्ला राहिल्याने महाविकास आघाडीत शरद पवार गटाला हा मतदारसंघ मिळणार आहे. शरद पवार गटाकडून पृथ्वीराज साठे यांनी मतदारसंघात दंड थोपटलेत. ते विधानसभा निवडणूक लढवण्यासाठी इच्छुक आहेत. दुसरीकडे माजी आमदार संगीता ठोंबरे मतदारसंघात सक्रिय झाल्यात. केज विधानसभेची आपण निवडणूक लढवणार अशी घोषणा त्यांनी केली आहे. विशेष म्हणजे नुकताच त्यांनी शरदचंद्र पवार पक्षाचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांची भेट घेऊन आपण केजमधून इच्छुक असल्याचं जाहीर केलंय. पण केजमध्ये कोणाला उमेदवारी दिली जाईल हे ठरवतील आघाडीचे राष्ट्रवादीचे खासदार बजरंग सोनवणे. केज मतदारसंघ हा खासदार बजरंग सोनवणे यांचं होम पिच आहे.
त्यामुळे खासदार बजरंग सोनवणे इथून कोणाच्या नावाची शिफारस करतात हे महत्वाचं असणार आहे, कारण बजरंग सोनवणे हेच निवडणुकीला उभे आहेत असं समजूनच मतदार आघाडीच्या उमेदवारीला मत देतील अशी शक्यता आहे. शिवाय पक्षाकडून देखील या मतदारसंघाची पूर्ण जबाबदारी सोनवणे यांच्यावर टाकण्यात आली आहे. अशात ओबीसी मराठावादाचा फटका देखील येथे युतीला बसण्याची शक्यता नाकारता येत नाही. साठे यांच्या बाजूने सोनवणे यांचं झुकतं माप दिसतंय, त्यामुळे संगीता ठोंबरे यांना जर उमेदवारी मिळाली नाही तर ते वंचितमध्ये प्रवेश करून निवडणूक लढवतील अशी शक्यता आहे. केज विधानसभा मतदारसंघामध्ये वंजारी समाजाचे मतदान हे निर्णायक असतं. जवळपास ऐंशी हजार मतदान हे वंजारी समाजाचे आहे, तर एक लाखापेक्षाही जास्त मतदान हे मराठा समाजाचे आहे आणि त्याखालोखाल पंचेचाळीस हजार मतदान हे मुस्लिम समाजाचं आहे. यासोबत पन्नास हजार मतदान हे इतर मागासवर्गीय समाजाचं आहे असा विश्लेषकांचा अंदाज आहे. लोकसभेला बीड जिल्ह्यातील निवडणूक मोठ्या प्रमाणात जातीयवादावर झाली यात काही शंका नाही. खासदार सोनवणे यांच्या पदरात मराठा चेहऱ्यामुळेच दिल्लीचं तिकीट पडलं. या मतदारसंघातून बजरंग सोनवणे यांना बावीस हजार मतांचं लीड मिळालं होतं. त्यावरून या मतदारसंघात देखील मनोज जरांगे फॅक्टर चालल्याचं दिसून आलं. आता आगामी निवडणुकीत पाटलांकडून सोशल इंजिनिअरिंगच्या नावाखाली एखादा चेहरा जर इथं दिला गेला तर सगळ्यांनाच धक्का बसू शकतो. पण जर राष्ट्रवादीनं विचारपूर्वक खेळी केली तर हा राष्ट्रवादी आपला बालेकिल्ला परत मिळवू शकतो. या मतदारसंघात एकोणीसशे नव्वद पासून ते दोन हजार नऊ पर्यंत म्हणजेच तीस वर्ष विमलताई मुंदडा या भाजप आणि नंतर राष्ट्रवादीमधून आमदार राहिल्यात. त्यानंतर दोन हजार एकोणीसला त्यांच्या सूनबाई नमिता मुंदडा या मैदानात उतरल्या आणि त्याही चांगल्या मताधिक्याने निवडून आल्या. मुंदडांनी मतदारसंघात अनेक विकास कामं केल्याचा दावा त्यांचे कार्यकर्ते करतात, पण अजूनही शेतकऱ्यासंबंधीचे जे काही प्रश्न आहेत त्यामुळे इथला शेतकरी वर्ग नाराज आहे. नमिता मुंदडा यांचे सासरे नंदकिशोर मुंदडा हे मतदारसंघातील अगदी लहान लहान सोहळे म्हणजेच लग्न समारंभ, अंत्यविधी अशा प्रत्येक गोष्टींना हजेरी लावत मुंदडा घराण्याचा जनसंपर्क कायम ठेवण्याचा प्रयत्न आजही करतात. nandkishore mundada, अक्षय मुंदडा आणि नमिता मुंदडा हे तिघेही सतत जनसंपर्कात असल्याने मुंदडा घराण्याची माउथ पब्लिसिटी दांडगी असल्याचं सांगितलं जातं. पण असं असलं तरी लोकसभेत मराठा आरक्षणावरून महायुतीच्या उमेदवाराला पराभव स्वीकारावा लागलाय आणि याचा विचार करून नक्कीच महायुती या ठिकाणी यंदा उमेदवार कोणता देईल हे पाहणं महत्त्वाचं आहे. आणि या सगळ्या कारणामध्ये मुंदडांना पुन्हा संधी दिली जाईल की नाही हे सांगणं सध्या तरी कठीण आहे. आणि जरी त्यांना संधी दिली असली तरी ती टिकून राहतील की नाही हे पाहणं गरजेचं आहे, कारण मुंदडा यांचं मतदारसंघातील इतर छोट्या मोठ्या नेत्यांशी बिनसलं असल्याने ते देखील यंदा मुंदडांना मदत करण्याची शक्यता कमी आहे. मग तुम्हाला काय वाटतं, मुंदडा पुन्हा भाजपकडे हा मतदारसंघ घेऊन जातील का की राष्ट्रवादी आपला बालेकिल्ला परत मिळेल? कोण असेल केज अंबेजोगाई विधानसभा मतदारसंघाचा पुढचा आमदार? कमेंट करायला विसरू नका. व्हिडिओ आवडला असल्यास नक्की लाईक शेअर करा आणि अशाच व्हिडिओसाठी TOD मराठीच्या यूट्यूब चॅनलला आवर्जून सबस्क्राईब करा.